नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग दहा. मी अनुराग. शिवा आज फारच आनंदात दिसत आहे. चेहऱ्यावर गुलाब फुलले तिच्या. कितीदा विचारतोय मी तिच्या आनंदाचं कारण, पण सांगायला तयार नाही. मी तिच्याकडे बघत तिचे निरीक्षण करत आहे, पण मला काही तिच्या मनाचा अंदाज लावता येत नाही. मला तसा कुणाच्याच मनाचा अंदाज आजपर्यंत लावता आलेला नाही. नाहीतर शरयूच्या मनात काय चाललंय हे ओळखलं नसतं का मी? कदाचित तेव्हा माझं थोडं चुकलंच होतं. मी आपल्याच विश्वात गुंग होतो. माझा असा अबोल स्वभाव, घरात असूनही नसल्यासारखा मी, आणि त्यात कामात स्वतःला फारच वाहून घेतले. समोरच्याने तरी किती सहन करायचे मला. आता सुवर्णासाठी बदललोय मी. हा बदल मी स्वतःमध्ये तेव्हाच केला असता तर कदाचित माझ्या संसाराची ही दुर्दशा झाली नसती. आणि या सगळ्यात सर्वात जास्त भरडली जाते ती माझी शिवा. तिचा काय गुन्हा आहे? आमच्या दोघांच्या भांडणात तिच्या बिचारीचा कोंडमारा होतो. मी आपल्याच विचारात हरवून शिवण्याकडे बघत होतो. काय हो, एवढं काय कौतुक चाललंय आपल्या लेकीचं? तेव्हाच तिच्याकडे टक लावून बघताय ते. सुवर्णा माझ्याजवळ येऊन अगदी खोचकपणे म्हणाली. अगं शिवा आज फार आनंदात दिसते, काय कारण आहे तेही सांगत नाही. मी सुवर्णाकडे पाहत म्हणालो, कदाचित तिला काही माहीत असेल तर सांगेल या आशेने. हो, गालात असताना मीही बघितले. काही मुलाबिलाचा चक्कर नाही ना? नाही, कसं आहे, आजकाल मुली फार लवकर बिघडतात बरं, वेळीच आवरावे लागते त्यांना. सुवर्णाच्या अभद्र तोंडातून ते निघालेले शब्द ऐकून तिच्या थोबाडीत मारावेसे वाटले मला. सुवर्णा, तोंडाला आवर घाल. तिचं वय काय आणि तू बोलतेस काय, काही कळतंय का तुला? मी तिच्यावर दातोट खाऊन बोललो. आजकालची पिढी कशी आहे तुम्हाला माहीत नाही. अकरा वर्षापासून मुली बिघडायला लागतात आणि त्यात तिच्या आईचे चालचलन असे असल्यावर ही तरी दुसरा कुठला उजेड पाडणार आहे? रागाच्या भरात मी सुवर्णाच्या कानाखाली एक मारून दिली. माझ्या मुलीबाबत एवढं कसं ऐकणार होतो मी, आणि शरयूबाबतही. पण शरयूबाबत मला हे ऐकावे लागणार होते, पण माझ्या मुलीबद्दल मी एक शब्दही ऐकून घेणार नव्हतो. आमचा गोंधळ ऐकून शिवा आमच्याजवळ आली. घाबरून थोड्या अंतरावर थांबली होती ती. काय झाले पप्पा? आत्तापर्यंत आनंदात असलेली शिवा आता रडवेल्या चेहऱ्याने विचारत होती.
काही नाही, तू तुझा अभ्यास कर, आमच्याकडे लक्ष देऊ नकोस. मी तिच्या खांद्याला धरून बाहेर पोर्चमध्ये येऊन बसलो. आतमध्ये सुवर्णाची बडबड चाललेली होती. तिच्यावर हात उगारला म्हणून तिचा इगो चांगलाच दुखावला होता. त्यामुळे तोंडाला येईल ते बोलत होती. माझ्या शिवण्याला नको नको ते बोलत होती. असे वाटत होते उठून जावे आणि चांगले बदडून काढावे तिला. बोलताना मला सोडून जाण्याच्या धमक्याही देत होती. पण यावेळी गेली असती तर मीही तिला अडवले नसते. सहन करण्याची काही मर्यादा असते की नाही? पप्पा, माझ्यासाठी भांडण झालं तुमचं? तिचे कानावर आदळणारे शब्द ऐकून शिवण्याने मला विचारले. नाही रे बेटा, असे काही नाही. मी म्हणालो खरं, पण माझ्या बोलण्यात आत्मविश्वास कुठे होता? आणि सुवर्णाच्या बडबडीवरून तिला लक्षात आले होते की प्रकरण काय आहे. पप्पा, मी आनंदात का होते सांगू तुम्हाला? ती माझ्याकडे आशेने बघत म्हणाली. मी होकारार्थी मान हलवली. पण पप्पा, तुम्हाला वाईट वाटणार नाही ना? प्रॉमिस करा, तुम्ही वाईट वाटून घेणार नाही. केवढ्या कळकळीने म्हणाली ती. आता ही नेमकं काय सांगणार आहे मलाही शंका वाटायला लागली. तुझा पप्पांवर विश्वास नाही का बाळा? चुकीचे काही केले असेल तर ओरडावे लागणार होते, पण यावेळी तरी मी तसे काही बोलायचे टाळले. तिच्या मनात काय चाललंय ते काढून घेणे जास्त महत्त्वाचे होते. आज मम्मी मला शाळेत भेटायला आलेली. तिला भेटून खूप छान वाटले मला. सांगताना शिवण्याच्या डोळ्यात आसू आले. मी आपल्या हाताने तिचे डोळे पुसले. शिवा, मी मनाई केली का बेटा तुला मम्मीला भेटायला? मग तेव्हाच का नाही सांगितलेस मला? मी तिच्या खांद्यावर थोपटत म्हणालो. तशी ती माझ्या कुशीत शिरली. पप्पा, राग नाही ना आला तुम्हाला? मला बिलगून ती विचारत होती. अगं राग कशाचा आहे त्यात? आणि तू तुझ्या मम्मीला भेटलीस तरी माझ्यावरचं प्रेम थोडंच कमी होणार आहे तुझं. तुला आठवण आली की भेट तिला. मी कधीच मनाई करणार नाही. फक्त आता मला सोडून तिच्याकडे जाण्याचा विचार तेवढा करू नकोस. मी तिच्या डोक्यावर थोपटत म्हणालो. Thank you पप्पा. आणि पप्पा, तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही मी. तुम्ही वर्ल्डचे बेस्ट फादर आहात. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसून येत होता. मलाही कळतंय या वयात तिला सगळ्यात जास्त तिच्या आईची गरज आहे. मोठी होत आहे ना ती. तोवर बडबडत सुवर्णा बाहेर आली आणि आम्हा दोघा बापलेकीचा मिलाप पाहून आणखीनच चिडली ती. बडबड अजूनही चाललेली. शिवा भेदरलेल्या नजरेने तिच्याकडे बघत होती.
तुझी बडबड बंद करतेस की नाही आता? शांत बसणार नसशील तर बॅग उचल आणि रस्त्याने लाग. मी चांगल्याच कडक स्वरात तिला बोलत होतो. माझ्या डोळ्यातला राग तिला कळला असेल. कधीकधीच तो असा वर यायचा. त्यामुळे तीही आता जरा शांत झाली. तिच्याशी मी जेवढे नरमाईने वागतो तेवढी डोक्यावर बसत चाललेली. त्यामुळे आता मलाही थोडं स्ट्रिक्ट वागावे लागणार आहे. बोलायला काय जातंय म्हणे, निघून जा इथून. मीच आहे म्हणून संसार करते. किती चांगला करतेस ते दिसतच आहे. जा, मला कुणाचीच गरज नाही. तुला काय वाटतं गं, एकटा राहू शकणार नाही मी? जा सगळे माझ्या आयुष्यातून निघून, मला कुणाचीही गरज नाही. मीही तिला रागातच उत्तर दिले. पाय आपटत ती घरात निघून गेली. पप्पा शांत व्हा ना, मला फार भीती वाटते तुम्हा दोघांचे भांडण झाले की. माझी शिवा घाबरतच म्हणाली. सुवर्णा आता रुसून बसलेली असणार. स्वयंपाक तर ती करणारच नाही हे ठाऊक होतं मला. तुला भूक लागली असेल ना? मी विचारले. हो. चल मग आपण बाहेर जाऊया जेवायला, मी उभा राहत म्हणालो. पप्पा नको ना, आपण जेवायला बाहेर गेलो तर ती तशीच उपाशी झोपून जाईल. त्यापेक्षा घरीच पार्सल मागवा. माझी एवढीशी शिवा, सगळ्या जगाची चिंता आहे तिला. झोपू दे एक दिवस, उपाशी राहिली तर काही बिघडत नाही. मीही रागातच म्हणालो. मग आपण पण राहूया, ती हाताची घडी घालून म्हणाली. तिच्याकडे बघून हसूच आले मला. मी फोन हातात घेतला आणि घरीच पार्सल मागवले. मग काय म्हणाली तुझी मम्मी? मी तिला हसतच विचारले. तीही आनंदाने सगळं सांगायला लागली. तिच्या बोलण्यावरून मला कळलं, खूप काही अशा गोष्टी असतात ज्या ती मला सांगू शकत नाही. आज तिने आपल्या मम्माबरोबर शेअर केल्या होत्या. मी तिची आई बनण्याचा प्रयत्न करतोय, पण निसर्गानेच ही शक्ती दिली नाही मला. आई ती आईच, नाही का? तिने शरयूला शाळेत भेटायला येण्यास मनाई केली हेही सांगून टाकले. तुला भेटायचे असेल ना तेव्हा मला सांगत जा, मी स्वतः नेऊन देईल तुला. ती शरयूच्या घरी जाऊन भेटली तरी मला काही हरकत नसणार होती. लव्ह you papa and I am so proud of you. तिच्या डोळ्यात मला स्वतःविषयी अभिमान नेहमीच दिसतो, पण आज त्या डोळ्यातील चमक काही वेगळीच होती. बायकोसोबत भांडण झाले म्हणून डिस्टर्ब असलेला मी शिवण्यामुळे लवकरच माझा मूड चांगला झाला.
बस बस, आता फार जास्त मस्का लावू नकोस, मी हसत तिच्याकडे बघत म्हणालो. थोड्या वेळाने जेवणाचे पार्सल आले. शिवन्याने धावतच जाऊन पार्सल घेतले. स्वतःच डायनिंगवर बसून जेवण वाढून घेतले. मी तिला मदत करत होतो. तिच्या हाताने खाली जास्त सांडलेले पाहून आणखी सुवर्णा चिडायची. रुसून बसलेल्या सुवर्णाला बोलवायला कुणी जायचे यावरून आता परत संभ्रम निर्माण झाला. शिवण्याची इच्छा नव्हती आणि माझीही. मला काही फरक पडत नाही, ती जेवली काय आणि उपाशी राहिली काय. मी अजिबात जाणार नाहीये तिला बोलवायला. मी म्हणालो तशी शिवन्या उठली आणि बोलवायला गेली. मम्मी, जेवायला येतेस ना? शिवन्या आपल्या छोट्याशा हाताने तिचा हात धरून म्हणाली. नको, मला भूक नाही. आधी मारायचं आणि मग नाटक करायचं जेवायला ये म्हणून, सुवर्णा रडत म्हणाली. माझं सगळं लक्ष या दोघींकडेच होतं. अगं सॉरी ना मम्मी, पण जेवायला चल बघू आता, तुझ्या आवडीची भाजी मागवली आहे. तरीही तिने काही रिस्पॉन्स दिला नाही. शिवा, नसेल जेवायचे तिला तर राहू दे, भूक लागली की खाईल ती नंतर, मी मोठ्या आवाजात म्हणालो. तू जेवणार नसशील तर मीही जेवणार नाही, माझी शिवा म्हणाली. तशी सुवर्णा उठून डायनिंगजवळ आली. ती शिवाच्या धमकीला नाही तर माझ्या मोठ्या आवाजाला घाबरली हे कळले होते मला. तू कशाला उपाशी राहतेस माझ्यासाठी, ती शिवाच्या जवळ बसून म्हणाली. मी नकारार्थी मान हलवत जेवणात लक्ष दिले. लवकर आपले जेवण आटपून मी रूममध्ये निघून गेलो. मी गेल्यावर दोघी गप्पा मारत जेवत होत्या. कधी नव्हे ते सुवर्णा शिवासोबत चांगली बोलायला लागली होती. जेवण झाल्यावर शिवन्याने तिला आवरायलाही थोडीफार मदत केली. लहान आहे ती अजून, तिला घरातली कामं कुठे जमतात. आणि शिवा काही करत दिसली की मी ओरडतो सुवर्णाला, नाहीतर ती माझ्या शिवाला कामात जुंपून घेईल याची भीती वाटते मला. शेवटी सावत्र आई ना ती. किती नशीबवान होतो शरयू आपण, एवढी समजूतदार शिवा आपल्याला भेटली. पण तू मात्र आधीच माझ्या संसारातून एक्झिट घेतलीस. आपल्या तिघांचा किती सुंदर परिवार होता. आपण एकमेकांना समजून घेण्यासाठी कुठेतरी कम कमी पडलो. आजही स्वच्छ आठवतात ते दिवस. नेहमी बडबड करणारी तू आपली शिवा आल्यावर मात्र फार कमी बोलायला लागली होतीस. माझ्या लक्षात आले नव्हते असे नाही. तुझं हे कमी बोलणं खटकायचंही, पण वाटायचं तू मॅच्युअर होत आहेस. मुलगी झाल्यामुळे जबाबदारी अंगावर पडली, त्यामुळे तुझा बालिशपणा कमी झालाय. पण खरं सांगू, मलाही ती अल्लड, सारखं बडबडत असणारी आणि माझ्या मागे पुढे करणारी शरू आवडायची.
बरेचदा विचार केला की तुला बोलून दाखवावे, पण प्रत्यक्षात कधी बोलताच आले नाही. माझ्या अंगावर माझ्या कंपनीने फार मोठी जबाबदारी टाकली होती. आपली शिवा एक वर्षाची असताना मला प्रमोशन मिळालं होतं. पण नुसतं प्रमोशन नसतं गं ते, जबाबदारी तेवढीच असते. मग काय, कामात वाहून घ्यावे लागते स्वतःला. घरात पैसा भरपूर येत होता, पण उसंत जराही नव्हती. कधी कधी वाटायचं आठ दिवस सुट्ट्या घ्याव्या आणि तुम्हा दोघींसोबत कुठेतरी दूर फिरून यावे. एकदा तुला बोलूनही दाखवले होते, पण तू मात्र नाक मुरडलेस. मला काय माहीत तू तेव्हा उपहासाने नाक मुरडलेस ते. मला वाटलं तुला माझ्याबरोबर बाहेर यायची इच्छा नाही किंवा तुलाही ऑफिसमधून सुट्ट्या मिळत नसतील. मग मीही तुला फोर्स केला नाही. तू स्वतःला तुझी नोकरी आणि शिवामध्ये गुंतवून घेतले होतेस. फार दगदग व्हायची तुझी, समजायचं मला. मला सुट्टीच्या दिवशीही कामं असायची म्हणून तुम्हाला बाहेर फिरायला नेता यायचे नाही. पण थोडा वेळ मात्र काढून तुला स्वयंपाकात मात्र मी आवर्जून मदत करायचो. तेवढीच तुझी दगदग कमी व्हावी म्हणून आणि तुझ्यासोबत वेळ घालवता यावा म्हणूनही. पण तू मात्र तेव्हाही फार कमी बोलायचीस. पण तुझ्या या अबोल वागण्याचा अर्थ मी तुझ्या मॅच्युरिटीशी जोडला. तू रुसलीस माझ्यावर, माझ्या लक्षात कसे आले नाही? आणि इतके वर्ष कुणी रुसतं का गं? भांडायचं होतंस ना माझ्याशी. का नाही भांडलीस शरयू माझ्याशी? रुसायचं तरी पूर्णपणे ना. माझ्या खाण्यापिण्याकडे व्यवस्थित लक्ष ठेवायचीस. मला हवं नको ते सगळं मी ऑफिसमध्ये जायच्या आधी माझ्यापाशी रेडी असायचं. फक्त बाय म्हणण्यासाठी कधी कधी तू नसायचीस. तुला मिस करायचो मी, पण तुलाही ऑफिसला जायची घाई होते म्हणून कधी बोलूनच दाखवले नाही. हे असं रुसणं असतं का गं? समोरच्याला कळूच नये आपलं माणूस रुसलंय ते. मग तुझा रुसवा तरी कसा काढायचा मी, सांग ना. आणि एक दिवस तो रुसवा एवढा टोकाला गेला की तू कायमची सोडून गेलीस मला. हे असं कुठं असतं शरयू? तुला तरी दोष देऊन काय फायदा? माझीच चूक आहे. मी सतत तुला गृहीतच धरत आलो. आता शहाणपण आलंय मला, पण वेळ निघून गेली. आता मात्र चांगलं कळतं की नात्यांमध्ये संवाद महत्त्वाचा असतो. आता प्रयत्न करतो गं मी बोलण्याचा, पण तू कुठे आहेस आता माझ्याजवळ? तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.